सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नसते, सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नसते, निरोप दिला म्हणजे नाते तुटत नसते, निरोप दिला म्हणजे नाते तुटत नसते. धागे असतात जुळलेले हृदयाचे हृदयाशी, धागे असतात जुळलेले हृदयाचे हृदयाशी. माणूस दूर गेला म्हणजे प्रेम मुळीच कमी होत नसतं, प्रेम मुळीच कमी होत नसते. यानंतर आपल्या सर्वांसोबत संवाद साधण्यासाठी मी केजरीवाल साहेबांना विनंती करतो की अगदी दोन शब्दामध्ये आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आता इतका आनंद झालाय, आतोनात आनंद झाला. एवढं तुम्ही मला एवढं माझं स्वागत करता म्हणून मला वाटलं नव्हतं. मी सगळ्यांचा पूर्ण सगळ्यांचा आभार आहे.
धन्यवाद साहेब. कसं आहे, भावना मनातल्या भावना ओठावर यायला वेळ लागते. काही जणांना त्या प्रकट करता येतात, काही जणांना प्रकट करता येत नसतात. तर भावना समजून घेणं ह्या खूप महत्वाच्या असतात. आज एक वेगळं दुःख, एक वेगळा आनंद त्यांच्या ओठावर आहे. आपण तो सगळ्यांनी समजून घेऊन साहेबांना पुढील आयुष्यासाठी आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो जावो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि मी अजून जर कुणाला शुभेच्छा वगैरे द्यायच्या असतील, दोन शब्द बोलायचे असतील तर बोलू शकता. तर नाही असं गृहीत धरून मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या डेपोचे AWS साहेबांना विनंती करतो की आपण कर्मचाऱ्यासह सर्वांना मार्गदर्शन करावं.
आजच्या या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी सत्कार मूर्ती आपल्या आगारातील वाहक श्री हनुमंतराव या कार्यक्रमासाठी उपस्थित माझ्यासोबत आपल्या आगारातील माने साहेब, पिटले साहेब, अमर, तसेच त्यांना या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेले त्यांच्या कुटुंबातील, परिवारातील, तसेच गावातील नागरिक, तसेच आपल्या आगारातील उपस्थित सर्व कर्मचारी बंधू यांचं सर्वांचं मी प्रथमतः आपल्या या पेंडालमध्ये स्वागत करतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की STच्या किंवा शासकीय सेवेच्या कुठल्याही नियमाप्रमाणे वयाची 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते सेवेतून आपल्या निवृत्त व्हावं लागतं आणि हा त्याचाच भाग म्हणून आपल्या आगारातील ज्येष्ठ वाहक श्री हनुमंतराव हे आज आपल्या आगारामधून वाहक या पदातून सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर गेली 5-5.5 वर्ष मी या आगारामध्ये आहे. कधीच आजच्या दिवसापर्यंत हनुमंतराव कधीही कुठल्या कामासाठी कुठली अडचण आहे, रजेची असेल किंवा कुठली तक्रार असेल, कसलीही नाही, आपली जी सेवा आहे ती इमानी इतबारे करणारा हा व्यक्तिमत्व आज आपल्या म्हणजे कुठली प्रवासी तक्रार नाही, एवढं सुंदर काम करणारा आज हा व्यक्ती आपल्या या वाहक या पदातून आपल्या या परिवारातून आज ते निवृत्त होत आहेत. हे अतिशय आपल्या सर्वांना मनाला दुःख देणारी बाब आहे. खरं तर त्यांचं अशी व्यक्ती असणे हे खरं तर आपल्या महामंडळाच्या ही जी काही सेवा आहे हे खूप महत्वाचे आहे. कारण चालक वाहकांचं काम जे आहे ते आपल्या सर्वांना परिचित आहे. दिवसभर वाहनं ब्रेकडाऊन होणे आणि इतर प्रवासी एका गाडीमध्ये 50-50 प्रवासी, प्रत्येक चढ उतार, प्रत्येक प्रवाशांच्या वेगवेगळ्या तक्रारी आणि इतकं शांतपणे तोंडावर आपले खडी साखर आणि डोक्यावर बर्फाचा गोळा ठेवून नोकरी आपल्याला करावी लागते. आणि हे त्यांनी जवळपास 31 वर्ष इतक्या चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्यांचा आदर्श आपल्या सर्वांसमोर आहे. आपणही त्यांच्यासारखं पुढील काळामध्ये आपणही काम करावं असं मी आपल्या सर्वांना सांगतो. खरं तर आज निवृत्त झाल्यानंतर मी त्यांना एवढंच सांगेन की हनुमंतराव, तुम्ही इतकी 31-30 वर्ष या रापत सेवेमध्ये चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहात. आता वयाचे 58 वर्ष संपलेली आहेत, तर आता पुढचं आयुष्य आपल्या ज्या काही इच्छा असतील, काय आकांक्षा असतील ते आपण करावं. देवदर्शन असेल देवदर्शन करावं, आपला काही छंद असेल त्या छंदाकडे आपण वेळ द्यावा, आपले मुलं आहेत, नातवंड आहेत त्यांच्यामध्ये वेळ घालावा आणि आपल्या आरोग्याकडे आणि आपल्याला जी काही आपण केलेली सेवा आहे त्याच्यातून जे काही आपली आर्थिक पुंजी असेल ती पुंजीचं योग्य नियोजन आपण करावं असं मी आपल्याला विनंती करतो. आणि आपलं आरोग्य आणि आपलं आरोग्य आयुष्य हे आनंददायी जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. तसंच आज जी गोष्ट मला एक चांगल्या प्रकारे जे जाणवली की आपल्या आगारातील जी आजची या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी ज्यांनी जे नियोजन केलेली जी समिती आहे त्यांनी जे सांगितलं की यापुढे आपल्या आगारामधील जो व्यक्ती सेवानिवृत्त होत असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील या मुलींचं लग्न असेल किंवा अन्य कुठली अडचण असेल त्यावेळेस आपण जे मदत करण्याचं जे धोरण ठेवलेलं आहे, खरं तर हे खूप चांगलं आहे, याला खरं परवानगीची गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही प्रशासनाला जेव्हा काय अडचण असेल सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. व्यक्तिशः तुम्ही आम्हाला गृहीत धरून चला, जिथं अडचण येईल जे काय लागेल ते आम्ही आमच्या परीनं करण्याचा 100% प्रयत्न करतो. तसेच मी पुन्हा एकदा सर्वांना आपण आलात त्याबद्दल सर्वांचं मी त्यांच्या कुटुंबियांचं त्यांना मी सर्वांना विनंती करतो की हनुमंतराव हे शांत स्वभावाचे आहेत, अतिशय प्रेमळपणे त्यांनी काम केलेलं आहे, तरी तुम्ही याही पुढे त्यांना कुठल्याही प्रकारचं दुखवू नये, त्यांचं आयुष्य आनंदी जाण्यासाठी आपण सर्वजण कुटुंबियांनी त्यांना मदत करावी, एवढंच मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डब्ल्यू साहेब, ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला गेला ते भोजेराव साहेब आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घडवून आणला त्यांना खरंच मी धन्यवाद देतो.
धन्यवाद सर.
शिवजयंती, भीम संघटना आणि तिने कुठली तरी संघटना, कारण ह्या तिघांनी मिळून जो आजचा कार्यक्रम घडवला त्यांना मी माझ्या मनापासून धन्यवाद देतो. कारण ज्यावेळेस मी 35-36 वर्ष लातूर डेपोला काम केलं, परंतु लातूर डेपोला अशी पद्धत नव्हती कुठल्याच पद्धतीची, परंतु इथं जी तुम्ही सुरुवात केली ती मला आनंद वाटला, त्याच्याबद्दल मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मित्र हो, प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण येणार आहे. आज तुम्ही आहे, उद्या मी आहे, परवा दिवशी त्यांना, तेरा दिवशी त्यांना. कारण ज्या दिवशी आपल्याला नोकरी लागली त्या दिवशी आपल्याला निवृत्त व्हायचं आहे. परंतु होत्या वेळेस आणि ज्या ज्यावेळेस आपण काम केला, ज्यावेळेस आपण राहायला गेलो, मला तर ओळख सुद्धा नव्हती की तुमचे पाहुणे आहेत म्हणून. कारण मी आलोय तिथे येऊन फक्त 2 ते 3 महिने झाले. मी औसा डेपोला येऊन मला झाले 2 ते 3 महिने, मला ह्यांची ओळख सुद्धा नव्हती. ही माणूस कधी बुकिंगकडे यायचा नाही, कधी जायचा नाही, कधी बोलायचं नाही, कधी घराणं नाही, कधी काही नाही. एका दिवशी मी मला मानसभाले माणूस कोण आहे, मला काही येत नाही, बोलत नाही, करत नाही. मला म्हणजे तुमचं पाहुणा असतंच, तुम्हाला ओळख नाही. मग नंतर मी त्यांना बोलून घेऊन म्हणलं की बाबा तुम्ही सवय या, जरा बोला, चला, काही करा. म्हणल्यानंतर पुन्हा त्यांची माझी ओळख झाली. आणि पुन्हा काल परवा दिवशी आपली गाडी आली इथं कपडा द्यायला, कपडा द्यायला गाडी आल्यानंतर ह्यांना कपडा दिला आणि ह्यांचं कार्ड तरी ठेवलं तिथं. ठेवलं. मी म्हणलं बाबा राजगीर साहेबाची ओळख आहे का तुमची? मला ओळखत नव्हतं लग्नाची. म्हणलं आज कस एसटीतल्या तर माणसाची ओळखी ठेवा म्हणलं, बाकीच्या नाही तर नाही कोणाची. म्हणल्यानंतर मग पुन्हा राजगिरे साहेबाला फोन केला, ह्यांना सांगितलं, ह्यांनी तिथं जाऊन त्यांना संपर्क केला, त्याच्या पद्धतीने त्यांनी काम करून घेतलं. म्हणजे सांगायची पद्धत की माणूस आपल्या आपल्यामध्ये, आपल्या आपल्या कामामध्ये, आपल्या आपल्यामध्ये व्यस्त होता, त्यामुळे तो कुणाला भेटणं, गाठी, चर्चा करणं हे काही विषय नव्हता त्यांचा. आणि राहिला विषय, आपण ज्यावेळेस काम करत असताना मी तर म्हणणार नाही कधी कोणाला ह्यांनी येडवाकडे बोललं असेल, कुठं प्रवासात चर्चा झाली असेल, कुठं केस दिली, कुठं काय झालं, हे काय असं घडलं नाही असं मला वाटतं. परंतु तुम्ही लागलातच माझ्या नंतर, कारण मी लागलो तुमच्या अगोदर 89ला, तुम्ही लागला 93ला. मी म्हणलं तुम्ही कसं काय एवढ्या लवकर रिटायर झाला? मला म्हणले 93ला लागलो, म्हणले 93ला लागला म्हणले. मी म्हणलं 89ला लागलो म्हणलं, तरी पण तुम्ही माझ्या अगोदर रिटायर झाला. मला म्हणले जन्मतारीख आपल्या तशा पद्धतीत लावले. अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं. आणि विशेष आपण रिटायर झालो सर, जरा थोडं मुलाबाळाला, पत्नीला, सुनबाईला जरा थोडं वाईट वाटत मी बोललेलं, पण वाईट वाटून घ्यायचा काय विषय, त्याच्या पद्धतीने जी घडलेली उदाहरणं आहेत त्या उदाहरणांमध्ये मी बोलतोय. कारण ज्यावेळेस आपण नोकरी असते, आपण नोकरीला असतो, त्यावेळेस आपली सर्व इज्जत होते, किंमत होते, या जावा बसा उठा म्हणतात. पण ज्यावेळेस माणूस नोकरीतून बाहेर पडतो त्यावेळेस जरा थोडं माणसाचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीचा असतो. तेवढं होण्यासाठी एक माझी विनंती आहे तुम्हाला, आता मी सरासमोर बोलतो, कारण जी तुमची मिळणारी पुंजी आहे ती पुंजी म्हणून सांभाळून त्यांनी आपल्याला सांभाळावं असं मला वाटतं. कारण अशा अशा नाही नाही कारण कसं असतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस जी गोष्टी केल्या त्या गोष्टीला आपल्याला वेळ गेलेला असतो, पण आत्ताची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये नसतो. कारण आत्ताचं उतरतं वय आहे. आता मला एक ड्रायव्हर भेटला इथं रिटायरमेंट झालेला माने म्हणून, कारण त्यांना मी ड्युटी करत असताना लातूर डेपोला ॲक्सिडेंट केला, मार लागला, बोललं त्याला कसं काय आलंय माने साहेब, मला काय परेशानी आहे मला, म्हणला घरची परिस्थिती नाजूक, लेकरं बाळं बोलायला तयार नाहीत, करायला तयार नाही, परिस्थिती अशी आहे, काम मिळणार कुठं? म्हणलं कुठं ड्रायव्हिंग फ्रायविंग करा साहेब, म्हणलं नाही आता मला दिसेल ना डोळ्याला म्हणलं. म्हणजे ही परिस्थिती होण्यापेक्षा पुढचे पाऊल टाकण्यापेक्षा अगोदरच आपण डोळे उघडलेले बरं आहे. त्यासाठी मी परत एकदा तुम्हाला सांगतो की आपण आपली जी पुंजी जवळ ठेवून आपल्या वहिनीसोबत सुखी समाधानी संसार हवं. आणि आपण आत्ताच्या काळामध्ये 36 तासामध्ये 24 तास आपण एसटीच्या लोकांमध्ये घालवलो. आपण आतापर्यंत 36 तास पैकी 24 तास एसटीच्या लोकांमध्ये घालवलो, 8 तास आपण त्यांना दिलो. आता राहिलेला वेळ तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर आहे, बराच वेळ त्यांच्याशी द्यावा. सर्व कुटुंबाशी, माझ्या सर्व कुटुंबांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी एकमेकाला मिळून मिसळून सहमतानं संगनमतानं यापुढील संसार चालवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जो कार्यक्रम ठेवला, परत एकदा मी आमचे मित्र कांबळे, शिवा पुन्हा गिरी, कारण ह्याला एक विशेष धन्यवाद माझ्याकडून आहे. कारण कसं असतं, कार्यक्रम करत असताना कुणाला मागायचं, कुणाला द्यायचं, का घ्यायचं, कोण कुणाला देणार, आणि परिस्थिती अशी आहे कोण कुणाला पैसे वाढायला देणार माणूस नाही. त्यामुळे ह्यांच्या तिघाच्या माध्यमातून जो कार्यक्रम घडवला त्याबद्दल त्याला सुद्धा धन्यवाद देतो. आणि मला संयोजकांना बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्याकडे मोठा आणि स्टिक आहे रे ती घरी, देऊ का तुला?
धन्यवाद साहेब. आपण अतिशय सल्लापूर्वक आणि मार्मिक दोन शब्दामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन केला. मी बावणी साहेबांना विनंती करतो की आपण अगदी 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
आदरणीय व्यासपीठावर बसलेले मान्यवर यांना साक्ष ठेवून, तसेच माझे इतर सहकारी यांना पण साक्ष ठेवून, आज आपल्या जवळजवळ 1993 मध्ये लागले हेजराव साहेब, त्यांच्या शांत स्वभावामुळं आणि अत्यंत प्रेमळ अशा स्वभावामुळे ते पहिले ओळखले जातात. नंतर जे आहे त्यांचं काम काम इतकं म्हणजे कष्टाळू, प्रेमळ आणि बऱ्याच गोष्टीतून त्यांनी जे काही त्यांनी कमवलेलं आहे आज त्यांच्या आयुष्यासोबत राहणार आहे ते, आणि त्यांची जी पावती आहे ते आपल्याला आपल्याला घ्यायची आहे त्यांच्यातून, कारण ते आपल्या ज्येष्ठ आहेत. त्यामुळे ते आपण सर्वजण जे आहेत माझ्या सम वयाचे जे आहेत त्यांनी सर्व काही बाबी ह्या त्यांच्याकडून शिकून घ्यायच्यात. आज एक मी आपल्या सहकार्यांना सांगू शकतो की याची आपल्याला आठवण असेल किंवा नसेल, बाळापूर फाट्याला आपण भेटलेलो, मी मार्ग तपासणीला असताना. आता कामाचा भाग झाला, बरोबर आहे का? पण जे काही कामाचा भाग होता तो प्रशासनाच्या मार्फतून होता, पण माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल मी बिलकुल अवघा मोठ्या मनानं मला तुम्ही माफ करा त्या बाबतीत. पण कसं असतंय, प्रशासनाचं काम करत असताना त्या त्या गोष्टी आपल्याला करावंच लागतात किंवा समजा इतर काही बाबी असतील त्या पाळावंच लागतात. परंतु मी आज एक आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना म्हणतो की आज एक आपलं कुटुंबातून कष्टासाठी गेलेलं पाखरू आज आपल्या कुटुंबात आलेलं आहे, बाहेर कमवण्यासाठी गेलेलं पाखरू आज आपल्या घरात आलेलं आहे. आज त्यांना त्यांच्या सुखी आयुष्यासाठी, निरोगी आयुष्य जगण्यासाठी त्यांनी सुखी समृद्धी जावं त्यांना आम्ही असं बोलतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपल्या बोलण्यावरून एक मला वाटतं, या ठिकाणी गोबाळगावचे सरपंच खास करून या ठिकाणी आपल्या हेजरा साहेबांच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तरी गोबाळगावचे सरपंच यांचं मी आगाराच्या वतीने सुद्धा शब्दसुमनानं स्वागत करतो. आणि जे कर्मचारी जेवण करायचे राहिले असतील त्यांनी या ठिकाणी जेवण करून घ्यायचं आहे.
त्यामुळं आमच्या घरामध्ये असे चैतन्यपूर्ण कार्यक्रम करण्याची ऊर्जा आम्हाला मिळते, कारण की प्रत्येक कार्यक्रमामध्ये पाठिंबा महत्वाचा असतो. तरी आम्हाला पुरेपूर पाठिंबा मिळतो साहेबाचा. त्यामुळे मी अध्यक्ष म्हणून साहेबाचा आभार मानतो. आमच्या आगाराचे पूर्ण व्यासपीठ सन्माननीय आणि लातूरून आलेले खास कार्यक्रमासाठी बावगे सर यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि आमचा औसा आगार म्हणण्यापेक्षा आम्ही औसा परिवार म्हणतो. तर औसा परिवारातील प्रत्येक कर्मचाऱ्यातून मी माझ्यातर्फे आभार प्रकट करतो. आणि आमचे जे उत्सव समिती आहेत तिन्ही, त्या समितीमधून एक विचार निघाला आमचा की वा असे यापुढे आम्ही मागं पण कार्यक्रम करतो, यापुढे पण असे मोठ्या स्वरूपात कार्यक्रम केले जातील असं मी कर्मचाऱ्याकडून आश्वासन देतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. तरी कार्यक्रमासाठी ज्यांनी जेवणाची सोय केलेली आहे त्यांचे पण मी औसा आगारातर्फे आभार मानतो आणि सर्वांनी जेवणाचा लाभ घ्यावा हे विनंती करतो.
प्रवीण.
महिला कर्मचारी, महिला कर्मचारी समोर या.
इकडे समोर बघा इथे.
आपले यूट्यूबचे चॅनल angad kasalle यांनी सविस्तर व्हिडिओ शूटिंग करावी.
प्रवीण. आज आमचे सहकारी श्री हेजेराव सर यांचा आज सेवापूर्ती सोहळा आहे. त्या निमित्ताने आपण हेजेराव सरांसोबत थोडं बोलूयात. त्यांनी वयाची 31 वर्ष एसटी मध्ये औसा डेपो मध्ये इथं काढलेले आहेत. तर हेजेराव सरांना आपण बोलूयात. नमस्ते सर, तुमचा सेवापूर्ती सोहळा खूप आनंद झाला. सोबत ड्युट्या केल्यात आपण, भरपूर ड्युट्या केल्या.
कार्यक्रमाला
नाही, तुम्ही खरंच बरं, आता तुम्हाला आज कसं वाटतंय? हा? बरं आहे ना सर्व? मग हेजेराव सरांना सोबत ड्युट्या झालेल्या आहेत आमच्या. हा? हो सर, तुम्हाला पुढील भावी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आभारी, आभारी, आभारी.
असं निरोगी राहा, मस्त राहा, भेटत जावा.
होय, अरे.
रिटायर झालो म्हणून घरीच राहू नका.
नाही, नाही, आपली माणसं
बरं, मग अशी तुम्हाला बोलायला सांगितलं, तुम्ही तुमचं अंतःकरण एवढं गहिवरून आलं, तुम्ही काही बोलू शकलो नाही, तर आता तुम्ही काही बोला. आज तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला आज मगाशी तुम्हाला बोलता आलं नाही, तुमचं अंतःकरण भरून आलं होतं, तर आता कसं वाटतंय तुम्हाला सर?
आता काय नाही, आता
आज सुंदर असा सोहळा डेपोत पूर्ण पडलेला आहे आपला.
आणलो बरं का.
बरेच लोकांनी सहकार्य केलं आणि कार्यक्रम सुंदररित्या पार झाला. ठीक आहे सर, पुन्हा एक बार तुम्हाला पुढील आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आभारी, आभारी. अपेक्षा.
असंच भेटत राहा.
आभारी, आभारी, आभारी.
चांगलं जावं, सुखाचं जावं, शांतीचं, वैभवाचं आणि भरभराटीचं ईश्वर चरणी प्रार्थना.
आभारी, आभारी. आभारी.
सगळं सोय राहा.
एक माझा सहकारी होतो तुम्ही, आपण दोघं एकाच राहतो. आता आपली भेट लय दुर्मिळ.
कधी तर पडणार आता.
त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं, ईश्वर चरणी प्रार्थना. माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
आभारी, आभारी.
केलं सहकार्य केलं बरं काय. होय. सहकार्य केलं बरं होय.
काय केलं साहेब? फक्त वाईट एवढंच वाटलं की माझी एक इच्छा होती तुम्हाला की कंट्रोल पॉइंटला म्हणा किंवा असं चौकात म्हणा, 1-2 महिने बिचाऱ्याला द्यावं.
हा नाही हा ना. होय. होय. होय ना.
मी डॉक्टर साहेबालाही बोललो होतो की लाईनवर पाठवू नका साहेब, या माणसाला लई कष्ट केलं.
होय.
तेवढं ऐकलं.
झालं पण झटका बसला मध्ये काय
हा.
आता काय करायचं? काम करत असताना गुन्हा होतो राहते. काम करत असताना.
त्यातून निभावले.
होय. आभार.
त्यावेळेस मला येऊनच झाला 2-3 महिन्याचा काळ झाला, परंतु मला माहित नव्हतं आमचे पाहुणे आहेत म्हणून.
हा.
ज्यावेळेस आम्ही त्यांना बोलणं चर्चा केली तेव्हाच त्यांनी सांगितलं की बाबा तुमची सोय करा, कारण ह्या माणसाचं घराणंच कुठलं नव्हतं. कारण ड्युटीला येणे, ड्युटी लावणे, ही करणे, ती करणे, याच्यापेक्षा या ओके.
हो. ओके. ओके. हा ड्युटी करणं पडतं. हा ओके ओके ओके.
त्याच्यामुळे काही बोलण्याचा विषय येत नव्हता ना.
हा. होय की.
त्यामुळे ज्यावेळेस आपली चर्चा झाली माहिती आहे, त्यावेळेस आपण बोलायला चालू केलं.
हा. ते आपली ड्युटी पडली की त्या ड्युटीला आपल्या पण जाणार ड्युटीला.
हा, त्याच्यामुळे ड्युटीला जाणं येणं ते करणं नसल्यामुळे काय विषय नव्हता.
हा. नाही का होय म्हणायचं नाही, आपल्या ड्युटीला जायचं.
त्यामुळे सुखी समाधान झालं समजा, व्यवस्थित झालं समजा, काय अडचण नाही.
हा. झालं बरं का, व्यवस्थित झालं.
आता मी त्यांना सांगितलं की बाबा कुंजी जी तुमची आहे ती कुंजी देऊ नका. बर, आता काम चालू होतं त्याला बोलतो, ठीक आहे, कारभार जाऊ दे.
हा.
आपल्या औसागारातील हनुमंत हेजेराव आज कार्यमुक्त झालेले आहेत. त्यांचं उर्वरित आयुष्य आणि सुख समृद्धीचे भरभराटीचे आरोग्य लाभदायक जावो ही माझ्या वतीने मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे.
आभार आहे. मी साहेब गुरु साहेबाचा आभार मानतो. आलो 2 मिनिट आलो. हा, ओके. हा.
त्यानंतर ही केली भाकरी.
भूताचं घ्यावं लागेल की थोडं. अरे जामून कुठं आहेत? हाय की भूत भूतके जामून खाय नसता. हो भूतके नंबर एक झाले का? जेवण झालं. माझी ड्युटीच उशिरा संपत आहे.
थोडं खाई.
कोण नाही चार.
ओके. किनगाव जोडी, किनगाव पेशल. आता त्या जिओ कोण चालू केलं, तुम्ही चालू केलो का? Okay, okay.